भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकामधील प्रत्येक शब्दाचा अर्थ काय होतो हे प्रत्येक नागरिकाला माहीत असलं पाहिजे. सुरुवातीलाच भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये आम्ही भारताचे लोक असे म्हटले आहे. आम्ही भारताचे लोक म्हणजेच विविध वतने, राज्याची म्हणजे राजांची स्वतंत्र राज्ये, वेगवेगळे व आपापले भूभागाचे लोक एकमेकांना एकाच देशाचे समजत नसत. यांना संविधानाने एका देशाचे, एका भारताचे, एका म्हणजे देशाचे, भारताचे नागरिक लोक असे म्हटले आहे. म्हणजे नागरिकांनाच लोक म्हटलेले आहे. आता त्यामध्ये सार्वभौम आहे. आपण आपल्या देशात आपल्याला योग्य वाटतील, म्हणजे आपल्याला जे योग्य वाटतील असे निर्णय घेण्यास स्वतंत्र आहोत. समाजवादी, समाजवादीचा अर्थ आमच्या देशात गरीब आणि श्रीमंत यांच्यात मोठी दरी असणार नाही. देशाच्या संपत्तीवर सर्वांचा हक्क राहील. संपत्तीचे काही मोजक्या लोकांच्या हाती केंद्रीकरण होणार नाही याची काळजी घेतली जाईल. धर्मनिरपेक्ष याचा अर्थ असा की विविध धर्माचे लोक असणारा देश, भारत देश हा विविध धर्माच्या लोकांचा देश आहे. या देशामध्ये अनेक धर्म आहेत आणि अशा धर्माच्या म्हणजे अशा देशामध्ये जे लोक राहतात, म्हणजे विविध धर्माचे जे लोक आहेत, असा देश चालवताना मात्र शासनातील व्यक्तींचा काम करताना कोणताही धर्म असता कामा नये. कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जाणार नाही. धर्म हा व्यक्तीपुरता असावा, तो रस्त्यावर आणू नये, याला धर्मनिरपेक्ष असं म्हटलं गेलं.
लोकशाही गणराज्य म्हणजे लोकांकडून मतदानाद्वारे निवडलेला प्रतिनिधी हा या राष्ट्राचे काम पाहिल. लोकांच्या मतालाच प्रचंड किंमत असेल. लोक ठरवतील त्यांचीच टीम लोकांचे भले करणारे काम करण्यासाठी निवडली जाईल. आता घडवण्याचा वरीलप्रमाणे असणारा असा देश निर्माण करण्याचा. सामाजिक न्याय म्हणजे व्यक्तीमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश, जन्मस्थान किंवा लिंग यावर आधारित कोणताही भेदभाव केला जाणार नाही. माणूस म्हणून सर्वांचा दर्जा सारखाच असेल. अस्पृश्यतेसारखी बहिष्कृत करण्यासारखी परिस्थिती निर्माण न होऊ देणारा असा हा सामाजिक न्याय. आर्थिक न्याय. कोणाही एकाच प्रकारच्या कामासाठी समान वेतन मूल्य दिले जाईल. देशातील प्रत्येकाला कोणत्याही भेदभावाशिवाय आपल्या आवडीप्रमाणे उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क असेल. राजनैतिक न्याय. लोकशाही प्रक्रियेत महिला, पुरुष व अन्य लिंगीय व्यक्तींना व प्रत्येक घटकास निवडणूक प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवता येईल व त्याला त्याचे मत देण्याचा व निवडणूक लढविण्याचा अधिकार असणारा हा राजनैतिक न्याय असेल. विचार स्वातंत्र्य म्हणजे देशाच्या नागरिकास स्वतंत्रपणे विचार करण्याचे स्वातंत्र्य असेल, त्यावर कोणाचाही अंकुश असणार नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य. प्रत्येकास आपण मानत असलेल्या मूल्यांनुसार विश्वास ठेवण्याचे स्वातंत्र्य असेल, त्यावर कोणाचे बंधन नसेल. श्रद्धा व उपासनेचे स्वातंत्र्य. प्रत्येक व्यक्ती कोणत्याही धर्मावर श्रद्धा ठेवू शकतो व त्यानुसार तो उपासना करू शकतो. धर्मांतर करणे, धर्म स्वीकारणे वा नाकारण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीस असणार आहे. दर्जाची समानता. प्रत्येकास समान वागणूक दिली जाईल याची खात्री, त्याचा अपमान होणार नाही अशी व्यवस्था, कोणासही आपला दर्जा उंचावण्याचा अधिकार असेल. आर्थिक, सामाजिक व इतर प्रकारचा दर्जा उंचावताना त्या व्यक्तीस कोणीही आडकाठी करणार नाही.
संधीची समानता. प्रत्येक नागरिकास समान संधी व समान काम मिळेल याचे नियोजन असेल. कोणत्याही कारणाने कोणास संधीच उपलब्ध होणार नाही अशी स्थिती राहणार नाही. लोकांना आपली प्रगती साधता येईल. व्यक्तीची प्रतिष्ठा. नागरिकांना आपली प्रतिष्ठा अबाधित ठेवता येईल असे वातावरण निर्माण केले जाईल. कोणाच्याही प्रतिष्ठेस ठेस लागणार नाही याची आपण काळजी घेऊ. राष्ट्रीय एकता. राज्य, भाषा, वेश तसेच राज्याचे सीमावाद सामंजस्याने निकाली काढून देशांतर्गत फूट निर्माण होणार नाही याची काळजी घेतली जाईल. राष्ट्रीय एकात्मता म्हणजे राष्ट्राची एकात्मता. विविधतेने नटलेले राष्ट्र एकात्म राहायला हवे. आम्ही एकमेकांमध्ये इतके मिसळून जावे की एकांपेक्षा दुसरा वेगळा आहे असे चित्रणही दिसावे, असे आश्वासन मिळावे. बंधुता. देशातील नागरिकांनी एकमेकांशी वागताना बंधुत्व भावनेने वागावे, जगावे. प्रत्येक व्यक्ती आपलाच आहे ही भावना निर्माण व्हावी. प्रवर्धित करण्याचा, वरील सारे भारतात निर्माण करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार मनामध्ये पक्का विचार करून ठेवून मनात नक्की करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत म्हणजे भारतीय संविधान स्वीकारून अधिनियमित या बाबतचा नियम कायदा बनवून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. आशा आहे संविधान प्रास्ताविकेचे महत्त्व लक्षात आले असेल तर आता सर्व जनतेंनी यापर्यंत पोचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.